नमस्कार, Sushma's Recipesमध्ये आज मी तुम्हाला नवरात्रीमध्ये देवीला अर्पण केला जाणारा विड्याच्या पानाचाच म्हणजे प्रकार तांबूल मी तुम्हाला करून दाखवते. तर बऱ्याच ठिकाणी देवी आईला नैवेद्यासाठी विड्याचं पान दिलं जातं किंवा तांबूल पण त्याचं तयार करतात. तर मी तुम्हाला तांबूल बनवून दाखवणार आहे. तर त्यासाठी मी इथे वीस विड्याची पानं घेतलेली आहेत. ही स्वच्छ धुवून आणि पुसून घेतलेली आहेत, म्हणजे ओलसरपणा राहायला नको, कारण की मग ते आपल्याला टिकतील, बुरशी वगैरे येणार नाही. तर ही वीस विड्याची पानं घेतलेली आहे, थोडं चुना लागणार आहे, एक सुपारी मी फोडून घेतलेली आहे आणि अगदी थोडा कात घेतलेला आहे. तीन हिरवी वेलची, चार लवंगा, खडीसाखर घेतलेली आहे. जी अख्खी खडीसाखर मिळते ती फोडून घेतली आहे मी. तुमच्याकडं जी साखर असते म्हणजे चौकोनी साखर येते ती घेतली तरी चालेल. सहा चमचे इथे बडीशेप घेतलेली आहे, दोन चमचे धणा धणाडाळ घेतलेली आहे, एक चमचा तीळ, दोन चमचे सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे आणि दोन चमचे आपल्याला गुलकंद लागणार आहे. तर इथे तुम्ही ज्येष्ठमध पावडर पण वापरू शकता. तर आता बऱ्या म्हणजे पारंपरिक पद्धत अशी की हे सगळं खलबत्त्यामध्ये कुटून करतात, पण मी तुम्हाला मिक्सरमध्ये करून दाखवते. सर्वात आधी आपण जी ही पानं घेतली त्याची देठं काढून घ्यायची आहेत आणि थोडासा असा खराब वगैरे थोडा भाग असेल तो काढून घ्यायचा आहे. देठं पूर्ण नाही काढली तरी चालतील, बघा थोडीशी अशी वरची वरचा भाग काढून घ्यायचा आहे. एरवीसुद्धा हे खूप पाचक आहे, त्यामुळे तुम्ही बनवून ठेवू शकता. म्हणजे बाहेर हे एक दोन दिवस राहतं आणि फ्रीजमध्ये चार पाच दिवस आरामात राहतं. म्हणजे जेवल्यावर वगैरे वगैरे खाण्यासाठी हे तुम्ही वापरू शकता. माहूरगडावर देवी आई म्हणजे आपण जेव्हा रेणुका मातेच्या दर्शनाला जातो तेव्हा आपल्याला तिथे प्रसाद म्हणून हे तांबूल दिलं जातं. मी आता सर्व देठं अशी काढून घेते. आता मिक्सरमध्ये मी भांड्यामध्ये हे बघा बडीशेप घातली, तीळ, धणाडाळ, सुकं खोबरं. इथे तुम्ही जर तुम्हाला थंडाई वगैरे मिळाली जी पानामध्ये असते ती घेतली तरी चालेल. माझ्याकडे जे घरी साहित्य उपलब्ध होतं ते मी यामध्ये वापरलेलं आहे. वेलची थोडीशी सोलून घालते मी, लवंगा आणि कात पुन्हा दाखवते. अगदी थोडा छोटा तुकडा घेतलेला आहे मी काताचा. सुपारी, खडीसाखर, आणि गुलकंद. आता गुलकंद, खडीसाखर तुम्हाला जर जास्तीच असं गोड आवडत असेल तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. आणि आता ही जी पानं आपण देठं काढून घेतलेली आहेत ही तुकडे करून यामध्ये घालते. स्वच्छ कोरडी केली आहेत बघा, मी पानं धुतली आहे चांगली चोळून अशी आणि कापडाने पुसून घेतली आहेत. आता नवरात्रीमध्ये तुम्ही देवीच्या ओटीमध्ये वगैरे विड्याचं पान म्हणजे विड असा पानाचा विडा करून देऊ शकता, कारण की देवी आईला ते प्रिय आहे. तर आपण सगळ्या देवीच्या आवडीच्या वस्तू तशाही अर्पण करतोच नवरात्रीमध्ये, तर हे पण तुम्ही देवी आईला अर्पण करू शकता. तर आता हे मी वाटून घेते. चुना टाकायचा राहून गेला होता, हे बघा, हे बघा अगदी थोडा मी घेतलेला आहे चुना. जास्त प्रमाणात टाकलं तर आपलं तोंड वगैरे असं सोलतं, त्यामुळे हे बघा मी अगदी थोडं घातलेलं आहे. आता मी हे वाटून घेते. तांबुलासाठी जे आपण साहित्य सर्व घेतलं होतं छान वाटून झाले हे. आता हे एका ताटात मी काढून घेते आणि आपल्याला काय करायचं आहे, हे पंख्याखाली दोन तीन तास असं पसरवून ठेवायचं आहे. म्हणजे यातला जो ओलसरपणा आहे किंवा मॉइश्चर वगैरे असं सगळं कोरडं होईल आणि आपल्याला हे टिकेल जरा. म्हणजे तुम्ही दोन तीन दिवस आरामात बाहेर ठेवून हे खाऊ शकता किंवा फ्रीजमध्ये सहा सात दिवस आरामात टिकेल. पंख्याखाली आपल्याला कोरडं करायचं आहे, उन्हात वगैरे वाळवू नका. म्हणजे हे जेवणानंतर तुम्ही मुखवास म्हणून पण ह्याचा वापर करू शकता. हे बाई आता मी पंख्याखाली दोन तीन तास ठेवून देते. देवी आईच्या आवडीचा तांबूल तयार आहे. मी तर आता नवरात्रीमध्ये म्हणजे माझ्या जवळपास ज्या आमच्या इथे देवींची मंदिर आहेत तिथे ओटी भरायला जाणारच आहे. तर मी व्हिडिओ करणारच आहे शक्य झालं तर, की ओटीमध्ये मी काय काय साहित्य घेतलं आहे आणि कशी तयार केली आहे, आईची ओटी भरण्यासाठी सगळं साहित्य कसं तयार केलं आहे, तर त्यामध्ये मी हे तांबूल पण ठेवणार आहे. तर तुम्ही पण अशा प्रकारे तांबूल करून बघा आणि ही रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, रेसिपीला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.